जरा सर सगळे माग.
त्या कॅमेऱ्यात निकाल घेणार आहे, तो पार्टनर लाईव्हला सगळे मागवा.
ओ जरा एक मिनिट, सगळे सगळे मागवा.
तेव्हा त्या कॅमेऱ्यात निकाल घेत चाललाय, त्यामुळे सगळे तेव्हा तो तो कॅमेरा माग सगळे माग पैलवान.
ऐका ओ अलगेवाले,
होय हलगीवाले सकाळपासून कुठं होता, आता जागा झालाय राव.
ओ अलगेवाले
होय हल आता ते तापूनच आलेत. अहो सकाळपासून नव्हता, जरा निकाल पुकरून ते थांबा.
ऐका. सुंदर असा आज या ठिकाणी पहिल्याच वर्षी अरे बाबा
अहो पंच अध्यक्ष तेव्हा त्या कॅमेऱ्यात निकाल कैद होणार आहे राव. सगळेच कॅमेऱ्याच्या पुढं तुम्ही पुढं कुणाला येऊन देऊ नका.
आज या ठिकाणी सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. महूद महिम केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. पहिल्या पर्वातलं पहिल्या वर्षातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ सकाळपासून एकोणचाळीस गट पळाले, सात सात न सात सेमी पळाले, त्याचे पहिले तीन सेमी सहा सहा न पळाले, खालचे चार सेमी या ठिकाणी पाच पाच न पळाले. सात बैलगाडी मालक फायनलला पात्र झाले. जो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलाय ते या ठिकाणी वाचून वाचायचं काम आम्ही चोखपणे पार पाडतोय. कुणाची याबाबत शंका असेल, निकाल झाला त्यानंतर आपण संयोजक कमिटीची आपण गाठ घ्यायची आहे. सुंदर असं या ठिकाणी भव्य दिव्य मैदान पार पडलं. आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकासाठी मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात नोंदवली गाडी बिरवा प्रसन्न भामा प्रसन्न दोस्ती ग्रुप हिंगणी ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली. बिरवा प्रसन्न हिंगरीकरांचं काजल आणि त्याच्यासोबत मांडवेकरांचा हिरा पाहिला. हे आजच्या मैदानातील पहिली गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी.
सुंदर असं महूद महिम केसरी बैलगाड्यांचा जंगी सोहळा, महूदकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक सहा नोंदवली गाडी देवाबाई ग्रुप कमालबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा V I P Rana Javi driver ही गाडी दुसरी उत्तेजनार्थ ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली. देवाबाई ग्रुप कमलबाई मुलानी पांगरी यांचा व्ही I P Rana आणि त्याच्यासोबत आदित्य इंगळे, शाहरुख मुलानी कुळकजाई, रोहित गोडसे वडूज आणि श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी पुणे यांचा सुंदर ह्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं महूद महिम केसरी बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. महूदकरांचं या ठिकाणी तिसऱ्या तिसरी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक चार नोंदवली गाडी मरीमाता प्रसन्न हेमंत मधुकर ठोंबरे महूद बुद्रुक ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली मरेमाता प्रसन्न हेमंत मधुकर ठोंबरे महूद बुद्रुक, विकास शेठ ठोंबरे यांची रायफल आणि त्याच्यासोबत मानगंगा एक्सप्रेस बबॅडॉन हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
महूद केसरी भव्य आणि दिव्य अशा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आजच्या मैदानातील चौथी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक तीन नोंदवली गाडी सिद्धनाथ प्रधान स्वरा विजय मधने फलटण फलटण बंडकरखोरी ही गाडी उत्तेजनासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वरा विजय मधने फलटण बंडगरखोरी नातेपुते यांच्या नावावरती नसीब आजमावलं. फिरोज भैया शेख, पोपाभैया पटेल, सागर मधने लेंगरेकरांचा जलवा आणि त्याच्यासोबत मनोज शेठ मोठे मोठेवाडीकरांचा सर्जा हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
महूद महिम केसरी मैदानातील आणि आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा मान पटकवला पाचवी गाडी स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे माळशिरस ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे भैया चोरमले यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला मैबे आणि सुंदर हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
महूद महिम केसरी मैदानातील सहावे उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक एक नोंदवली गाडी मसोबा प्रसन्न हनुमंत भगवान सांबरे सरपंच देवडी पंढरपूर ही गाडी सहावी उत्तेजनार्थ गाडी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली हनुमंत भगवान सरपंच देवडे पंढरपूरकरांचा या ठिकाणी सर्जा
ओ हलगीवाले, ए, ए.
आणि त्याच्यासोबत देवडेकरांचा बंटी पळाला हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आज या ठिकाणी हे मैदान पार पडलं. या मैदानामध्ये फायनलसाठी सहा गाड्या फॉल झाल्या आणि सहा गाड्या उत्तेजनासाठी पात्र झाल्या आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच नोंदवली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा शेठ सावंत गणपा भाऊ असद आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न तर कृष्णाशेठ सावंत, गणपत भाऊ असद आणि वांगीकरांचा घरचा साथ चिमणे आणि पक्षा हे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद.